चांगभलच्या जयघोषात आज श्री jotiba चा नगर प्रदक्षिणा सोहळा उत्साहात संपन्न झाला. वीणा, टाळ, मृदुंग, ढोल आणि भजनाच्या तालात सुमारे 2 लाख भाविकांनी jotiba डोंगरावर हजेरी लावली होती. दरवर्षी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी नगर प्रदक्षिणा काढली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही सहजसेवा ट्रस्टच्या वतीनं नगर प्रदक्षिणेसाठी आलेल्या भाविकांना खिचडी आणि चहाचं वाटप करण्यात आलं.
Jotiba डोंगराभोवतालची 12 ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थ यांच्या दर्शनासाठी jotibaची नगरदिंडी यात्रा श्रावणातील तिसऱ्या सोमवारी संपन्न होते. यंदाच्या नगरदिंडी सोहळ्याला रविवारपासूनच jotiba डोंगरावर भाविकांनी उपस्थिती लावली होती. नगर प्रदक्षिणेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील सुमारे 2 लाख भाविक दाखल झाले होते. आज सकाळी jotiba मंदिरात धार्मिक विधी झाले. सकाळी 9:30 वाजता मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते वीणापूजन झालं. त्यानंतर चांगभलचा जयघोष झाला आणि मुख्य मंदिरातून दिंडी मार्गस्थ झाली. अग्रभागी वीणाधारी प्रेम भोरे, गोरख डवरी सोबत पताका भाविकांच्या लवाजम्यासह सकाळी 10 वाजता दिंडी गायमुखाजवळ आली. तिथल्या श्रीशैल्य मल्लिकार्जुन मंदिरात धार्मिक विधी झाला. नंदीवन, आंबावन, नागझरी, व्यागजाई तीर्थ आणि अष्टतीर्थांचं दर्शन घेऊन दिंडी गिरोली इथं आली. तिथल्या श्री निनाई मंदिरात विविध धार्मिक विधी आणि आरती झाली. त्या ठिकाणी एका दगडावर सातार्डेकर शिवारामध्ये 12 ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती कोरल्या आहेत. तिथून ही दिंडी jotiba मंदिर मार्गे यमाई मंदिरात परतली. त्यानंतर सायंकाळी 6:30 वाजता सुंठवडा वाटपानं नगर प्रदक्षिणेची सांगता झाली. या नगर दिंडीवेळी भाविक अनवाणी पायानं चालत संपूर्ण jotiba डोंगराला प्रदक्षिणा घालतात. या संपूर्ण प्रवासात जमिनीवर खाली बसायचं नाही अशी देखील प्रथा आहे. नगर प्रदक्षिणा सोहळ्याच्या निमित्तानं दरवर्षी सहजसेवा ट्रस्टच्या वतीनं भाविकांसाठी शाबू खिचडी आणि केळीचं वाटप केलं जातं. गेल्या 23 वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. यावर्षी सुमारे 3000 किलो शाबू खिचडीचं वाटप करण्यात आलं. तर अनेक सेवाभावी संस्थांच्या वतीनं भाविकांना चहा, नाश्ता, दूध आणि फराळाच्या पदार्थांचं वाटप करण्यात आलं.